ओबीसी समाज बांधवांसाठी संविधानाने दिलेल्या आरक्षणात गेल्या काही महिन्यांपासून घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला जात आहे त्यांना आपल्या आरक्षणाला धक्का न लावता ला त्यांना वेगळे आरक्षण देण्यात यावे अशा आरक्षणाचा ओबीसी समाज बांधवांचा पाठिंबा असून ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये ही सर्व ओबीसी समाज बांधवांची भूमिका आहे आज हदगाव तालुक्यातील समाज बांधवांकडून आपल्या भूमिकेसह जालना जिल्ह्यात प्राध्यापक लक्ष्मण हक्केसर व नवनाथ वाघमारे एका आठवड्यापासून समाज बांधवांचे उपोषण सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी निषेध मोर्चा काढण्यात आला होता आज सकल ओबीसी समाज हव तालुका यांच्या वतीने आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं दे आहे बोदरी तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी आमच्या या चारशे पन्नास जातीच्या समूहासाठी एका प्रवर्गासाठी एक व्यक्ती लढत आहे दोन व्यक्ती लढत आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब व नवनाथ वाघमारे साहेब त्यांना सर्वप्रथम आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आणलं या महाराष्ट्र राज्याच्या शासनाला आमची विनंती आहे की दोन व्यक्ती जीवाची आहोती देण्यासाठी त्या ठिकाणी बसले म्हणजे प्राणायाम त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांना आपण या राज्याचे मायबाप राहत आपली भूमिका या मुख्यमंत्र्याची का असं लावी एका म्हणजे आम्हाला असं जाणवत आहे की आपण सावत्र आईचा व्यवहार त्या दोघांसोबत करतात एकाला तुपाशी ठेवतात एकाला उपासित होता अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि हा ओबीसी समाज महाराष्ट्र राज्यातला कदाचित सहन करणार नाही जिसकी जितनी संख्या संख वाढकी उ भागीदारी म्हटलं जाते या राज्यामध्ये पण आमची लोकसंख्या किती आम्ही चारशे पन्नास जातींचा समूह आम्हाला आरक्षण सत्तावीस टक्के त्यामध्ये जर आज आमचा आम्ही ज्या भावाला मोठा बांधू समजतो तो तो घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कुठेतरी आयातरा देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा आम्ही ते करत आहोत पण तुझ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आम्हाला कदा तुला अशी शक्ती दिसत नाही की त्या बांधवांनी त्यांची मागणीच काय हो ते काय म्हणतात ते आरक्षण देऊ नका मूळ ते आरक्षण देऊ नका कोणाच्या याला विरोधात बसलेलं नाहीत त्यांची भूमिका ही आहे की आमचं असलेलं आरक्षण आबाधित ठेवा आणि त्या दोन वेळीचं तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या पण लेखी आश्वासन देण्याची का एक तर तसं असतं दोन तरीचा विषय तुम्ही एक तर आम्हाला लेखी आश्वासन द्या नाही तर आमच्या मनामध्ये आज एक भीती ओबीसीच्या जाणवली आहे की तुम्ही कुठेतरी एवढा मोठा समूह महाराष्ट्रातला ओबीसी मध्ये टाकताय हे क्लिअरिफिकेशन काय एवढीच त्यांची भूमिका आहे यासाठी अखंड ओबीसी समाज हातगाव तालुक्यातला म्हणजे प्रत्येक कास्टच्या व्यक्ती या ठिकाणी आज उभा आहे आणि त्या दोघांना पाठिंबा देण्यासाठी आज ते जण तिथे उपोषणाला बसलेत परंतु ओबीसीचा अंत कोणी पाहू नये आज आम्ही या ठिकाणी बसलोय आता आमच्या मागे काय झालं एक असा एक विषय आहे आम्हाला कोणी वाली नाही आम्हाला कोणी वाणीच नाही आमचा पूर्ण नेता आज या ठिकाणी यायला तयार नाही आम्ही ज्या लोकांना मध्य आजपर्यंत येत आलो ते प्रत्येक जण आज आम्हाला भक्ष कोण आम्हालाच खायला बसलाय हे आमचं दुर्दैव आहे आणि इथून पुढे मी उभे येतो प्रत्येक ओबीसीच्या बांधवला विनंती करू पाहतोय प्रत्येकाने विचार करा आपण प्रत्येकाच्या आपल्या समोर आपला घेऊन कोणी आहेत आपल्याला मारायसाठी यामुळे आपण आपल्या माणसांना साथ देण्यासाठी या ठिकाणी सगळे आज आला सर्वांचे आभार आणि इथून पुढे अशाच पद्धतीने आपण सगळेजण एकत्रित राहू आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी सगळेजण संघटित होऊन सर्वांना आपण साथ देऊ आणि जे कोणी जो समाज इतकी बात करेगा वही देश पे राज करेगा वही बाद राज वेश करेगा तत्व आपण आपल्या माणसाला प्रत्येक गोष्ट आणि उत्तर पुढे देखील जे कोणी आमचे आंदोलन करते जे दिशा ठरवतील त्यांच्या दिशेसोबत त्यांच्या ठेवल्या भूमिकेसोबत आम्ही शंभर टक्के त्यांच्या सोबत राहू आणि असं एवढं बोलतो या ठिकाणी आज आम्ही प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी अमर उपोषणाला वडी गोदरी या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना समर्थन म्हणून हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे आणि एस एमला या ठिकाणी इतर कुठल्याही समाजाला ओबीसीच्या आरक्षणामधून आरक्षण देऊ नये हे आमची प्रमुख भूमिका आहे आणि याच भूमिकेवर लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसले आहेत त्यांना सर्व तालुक्याच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत आमच्या मागण्या ओबीसीतून आरक्षण हे मराठा आरक्षण मिळायला पाहिजे पण ओबीसीच्या कोठ्यातून नाही मिळायला पाहिजे हे आमची प्रमुख मागणी आज आम्ही तहसीलदार साहेबांनी हो नियोजन दिल्या ओबीसीच्या वतीन एएस न्यूज करिता नांदेड हदगाव येथून भगवान कदम